नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही आपण रानातच आहे, म्हणजे आमच्या घरापासून ना थोडंसं लांब असं आमचं रान आहे. त्या रानामध्ये घेवडा पेरलेला आहे आणि बांधाला बघा असा का नाही ह्यो शेवगा असा लावलेला आहे. शेजारी आंब्याचं झाड आहे आणि ही शेवग्याचं झाडे लावलेली आहेत. तर आपण एका ना आज एक अनोख्या पद्धतीचं हे शेवग्याचं झाड आहे ना, जे आपल्या शरीराला अगदी नाही कमीत कमी जर म्हणलं तर साठ ते सत्तर रोगांवरती हे आपलं आपल्याला उपयुक्त असं ठरणार हे झाड आहे. तर एका ना ह्या झाडाची का नाही आपण पाला नेऊन त्याची मस्त अशी का नाही भाजी बनवणार आहे. आणि हे झाड आहे ना देशी, म्हणजे देशी झाड असलं ना ते असं उंच जातं, हायब्रिड असेल ना तर ते असं बुटकं असतं. तर ह्याचा का नाही आपण असा कवळा कवळा पाला घेणार आहे बघा, आपल्याला निबार पाला घ्यायचा नाही, असा कवळा घ्यायचा. तुम्हाला मी सांगते, ही पाला ना इतकी आपल्या शरीराला का नाही उपयुक्त ठरणारी भाजी, त्याच्यापासून आहे ना आपल्याला शरीरामध्ये का नाही भरपूर असं कॅल्शियम मिळतं ह्या भाजीतून. म्हणजे आपल्या हाडातलं कॅल्शियम ही भाजी वाढवती, या आपल्या रक्तातलं कॅल्शियम भाजी वाढवती, आणखीन आपलं पित्त आणि आपल्याला जर वात असेल, सांधी वात असेल किंवा आपल्या हातापायातनी जर मुंग्या येत असतील ना, तर ही भाजी लगातार सलग आठ दिवस जर खाल्ली का नाही तर आपल्या ही पित्त होणं, परत वात येणं, हातापायातनी मुंग्या येणं, ही ना ही भाजी दूर करत असते. तर आहे का नाही ही भाजी इतकी शरीराची फायदेमंद आहे का नाही, तर ही आवर्जून आठवड्यातनी एकदा तरी करून खावावी. तर चला मंडळी, आपण आहे का नाही अशीच का नाही पाला बघा किती मस्त असा कवळा कवळा पाला, ही पानं ह्याची हिरवी गार आहे का नाही, ही आता आपण तोडून घ्यायची. निसर्गात कितीतरी विविध औषधांची अशी आयुर्वेदिक झाडं आहेत, जेणेकरून आपल्या शरीराला कितीतरी असं फायदा होत्यात. आता हे तर झाड मला तुम्ही सांगा मंडळी की आपल्या शरीरामध्ये किती अवयव आहेत? तर आपल्या नाक आहे, कान आहे, तर डोळे आहेत. तर मग आपल्या का नाही जी प्रत्येक अवयव प्रत्येकाच्या ठिकाणी का नाही वेगवेगळं काम करत असते. तर आता हे झाड आहे, हे झाड सुद्धा ना अगदी मुळापासून ती सालीपर्यंत आणि झाडाच्या शेंड्यापर्यंत आपल्या वेगवेगळ्या अवयवातून आपल्या शरीराला वेगवेगळ्या रोगांपासून मुक्त करत असते. तर आता ह्याच्या पानांची भाजी होती या, ह्याच्या शेंगांची भाजी होती या, ह्याच्या फुलांची सुद्धा भाजी होती या. आणि त्याच्यामध्ये सुद्धा का नाही वेगवेगळ्या आता फुलांमध्ये जे आपल्याला जे जे घटक आपल्या शरीराला पाहिजे ना ते फुलातून मिळते या. पण ह्या अगदी मुळापासून ती शेंड्यापर्यंत झाडापासून आपल्यात सगळ्यात पहिलं म्हटलं का नाही तर आपल्या रक्तातलं आणि हाडातलं कॅल्शियम हे झाड वाढवतं काम ए बी सी असं का नाही तीन प्रकारचं घटक ह्याच्यामध्ये असतात, ते आपल्या शरीराला देण्याचं काम करतं. मला तुम्ही सांगा, जर आपण जर आपल्या शरीरात किती अवयव आहेत, जर समजा नाक आहे, तर डोळे आहेत, कान आहेत, तर आपण कानाने बघू शकतो का आणि डोळ्याने ऐकू शकतो का? तर प्रत्येकाचं अवयवाचं प्रत्येक वेगवेगळं काम असतं. तसंच ह्या झाडाचं फुलाचं, पानाचं, शेंगांचं आणि सालींचं हे असं वेगवेगळ्या आजारांवरती सुद्धा आपल्याला ते काम करत असते. तर आता आपण अशी कवळी कवळी भाजी चांगली अशी पिंडीवर तोडून घ्यायची आहे. असा दोन पेंड्याची अंदाज आहे का नाही, मी कवळी कवळी अशी लुसलुशीत भाजी फोडून घेतलेली ही शेवग्याच्या पानांची. तर आता मस्त अशी का नाही आपल्याला घरी जाऊन ही करायची. तर मंडळी ही ना इतकं रामबाण उपाय म्हणजे ही शेवग्याचं झाड आहे आपल्या शरीराला बऱ्याचशा आजारांवरती का नाही हे काम करत असतं. तर आता आपण ही भाजी घरी न्यायची, निवडून घ्यायची आणि मस्त अशी चुलीवरती का नाही चमचमीत अशी बनवायची. तर चला मग जाऊया. मग आता ही भाजी घेऊन आलेली घरी. आता ही आपल्याला चांगली मस्त असं निसून घ्यायची, म्हणजे अं, फोडून घ्यायची. ह्याचा ना पाला पाला आपल्याला काढायचा आहे, एकदम कवळी कवळी अशी आपल्याला ह्याचा पाला काढून घ्यायचा आहे. आणि कवळी कवळी घेतली का नाही म्हणजे भाजी पण अशी कडवाट होत नाही. निबार पानं घेतली की भाजी कडवट होते, म्हणून आपल्याला का नाही अशी पानं पानं खुडून घ्यायची. तर थोडा वेळ लागतो या, पण पटकन होती निवडून. लय ही भाजी महत्वाची. आणि जी आपण डॉक्टरकडे गेलो की डॉक्टर आपल्याला सांगतो तुमच्या हाडातलं कॅल्शियम कमी झाले, मग कॅल्शियमच्या गोळ्या चालू करा, नाहीतर कॅल्शियमचे पातळ औषधं प्या. पण मंडळी ही आठवड्यातनी जर आठ आठवड्यातनी दोनदा तीनदा म्हणजे भाजी जर ही खाल्ली ना तुम्ही तर आपल्या हाडातलं कॅल्शियम वाढतंय, रक्तातलं कॅल्शियम वाढतंय, पित्त असेल तर पित्त कमी होते. आणि पित्तासाठी म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे का नाही ही कवळा शेंड्याचा जो ह्यो कवळा पाला आहे ना कवळा, आता ही बघा किती हिरवागार, म्हणजे हिरवा नाही, ह्याच्यात नाही वेगळा कलर आहे, पोपटी कलर मिक्स आहे. तर हा शेंड्यातलं ही जी पानं आहेत ना पानं, ही सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी जर तुम्ही खाल्ली ना तर ह्यातल्या ना पाच दिवसात तुमचं पित्त कमी होणार. ही एवढं गुणकारी हा कवळा पाला आहे. आता एका नाही, चला आता ही अशी कवळी कवळी आपण पानं सगळी फोडून घेऊया. आता माझी सगळी भाजी निवडून झालेली. काय असतं ही भाजी निवडायला ना येळ लागतो या, का लागतो येळ, तर असे ना आपल्याला ह्याच्यात ही काटकं घ्यायची नसते. तर म्हणजे नुसती आपल्याला पानं घ्यायची असतात, म्हणून लय वेळ गेला मला ही निसून घ्यायला. तर आता सगळी भाजी आपली निसून झालेली. तर आता शेवग्याच्या पानांची भाजी करायची म्हणली का नाही, तर मी पहिल्या पण रेसिपीमध्ये सांगितलं होतं, मी जी उमराची भाजी केली होती का नाही त्यात पण सांगितलं होतं की आपल्याला रानभाज्या करताना दुसरा काही मसाला वापरायचा नाही, कारण का नाही भाज्यांची चव अशी व्यवस्थित राहत नाही म्हणून. आणि जास्त मसाला वापरलं की मग एकदम भाज्यांना म्हणजे वासच कसला भाज्यांचा राहत नाही आणि जे आपल्याला त्या भाजीतनी घटक पाहिजे असतात का नाही ती कमी पडतात. म्हणून आहे का नाही मी एकदम घरगुती सामानात आणि घरच्या साहित्यातच बनवती भाजी. तर शेवग्याची भाजी ही माझी निवडून झालेली. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक आठ नऊ मोडून घेतलेल्या आहेत, असं बारीक तुकडं करून घेतलेले आहेत, कारण मिरची अशी लांब आहे त्याच्यामुळं. आणि त्यासोबत एक कुडी लसणाची सोलून घेतलेले, तीन बारकं बारकं कांदे घेतलेले आहेत, जिरं घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, ही भाजी नेहमी का नाही निवडून धुवायची, कारण धुतल्यानंतर आहे ना मग ती निवडायला येत नाही, म्हणून आहे का नाही मी निवडून घेतलेली. आता ही चांगली स्वच्छ पाण्याने आपल्याला दोन पाण्याने ही धुवून घ्यायची भाजी. तर ह्या भाजीला किती सुद्धा पाणी वतलं का नाही ती पाला असल्यामुळे असा वरती येतो या, म्हणून आहे का नाही आपल्याला चांगली अशी खळाखळा पाण्याने धुवून घ्यायची भाजी. एकदम मस्त भाजी असते ही बघा, एकदम आपल्या शरीराला का नाही जी फायदा देणारी आहे का नाही ही भाजी, म्हणजे लयच म्हणजे जास्त प्रमाणात ना ह्याच्यात कॅल्शियम असतं, ए बी सी असं तीन घटक असतात ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला का नाही कसला पण म्हणजे एकदम साठ ते सत्तर रोगांवरती ही भाजी चांगली चालती, म्हणून आहे का नाही. आणि बारा महिने शेवग्याच्या पाला झाडाला का नाही पाला असतोच आहे, त्याच्यामुळे आठवड्यातली एकदा तरी ही भाजी करून खावावी. अगदी खेडेगावात तर का नाही अगदी सहज होतं, कारण खेडेगावात प्रत्येकाच्या दारातनी किंवा रानातनी शेवग्याची झाडं असतातच आहे, त्यामुळं रा खेडेगावातल्या लोकांना ही भाजी खायला आवर्जून मिळते. शहरात कसं ही भाजी विकत घेतल्याशिवाय मिळतच नाही. तर आणखीन तुम्हाला सांगते महत्त्वाचं म्हणजे का नाही ही आपली जी कंबरदुखी असती, गुडघेदुखी असती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला सांधवात असतो ना त्यांनी तर ही भाजी आवर्जून खावावी. हातातनी मुंग्या येत असतील, वात होत असेल, वात असतो एखाद्याला, त्यांनी खावावी. लय गुणकारी भाजी ही. आता ही माझी एका पाण्याने धुवून झालेली, आता दुसऱ्या पाण्याने धुते.
आता दुसऱ्या पाण्याने धुताना का नाही ही अशी भाजी बुडवून ठेवते. काय होतं, अशी बुडवून ठेवली का नाही भाजी, जी काय कचरा बिचरा असेल किंवा चुकून जर माती बिती उडली असेल का नाही, ती ही अशी तळाला जाते. आता ही भाजी माझी धुवून पाण्याने धुवून झालेली, हा बघा बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी नितळून घेतली का नाही भाजी. आणि पानांची भाजी करायला तर लई सोपी असते बघा, कारण का नाही पानं म्हणजे एकदम कवळी असते तर आणि शिजायला पण वेळ लागत नाही आणि पाण्याचा तर बिलकुलच वापर नाही करायचा आपल्याला. वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. भाजी आता आपली चांगली धुवून झालेली. आता मी मिरची कुटून घेते. मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं कुटताना पण घ्यायचंय आपल्याला आणि चवीपुरतं मीठ घ्यायचंय आणि ही बारीक अशी कुटून घ्यायची मिरची. आमच्या इकडं म्हणजे रानात आम्ही खेडेगावातच राहतोया आणि रानात सुद्धा आम्ही कामं करतो. ही आमचंच रान आहे. आता बारका बारका ह्याच्यात वाटाणा पेरलेला आहे. पण ज्या वेळेस का नाही शेतीत काम करत असताना गवत म्हणून आम्ही खुरापतो का नाही, त्या गवतामध्ये बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या दडलेल्या असतात. फक्त ती वळखता यावावेत आणि त्या कशावरती कशाचा त्याचा फायदा आहे ना हे आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे. आता मला मी पण एवढी काही शिकलेली नाही, पण आमच्या आत्या म्हणजे सासूबाई पण मला सांगत असतात की ही भाजी ह्याच्यावर चालती बघ, ही करत जा, खात जा, आपल्या लेकरांना सुद्धा घालत जा. तर म्हणून म्हणलं चालतंय की. मग आज मी शेवग्याच्या पानाची भाजी केली. आता ह्याच्यापेक्षा अजून वेगवेगळ्या भाज्या आपण रेसिपी टाकणार आहे, कारण आता पावसाळा चालू झाला की रानभाज्या यायला सुरुवाती होते. आता ही सगळी चटणी कुटून घेते. चटणी आता आपली चांगली बारीक कुटून झालेली आहे. आता ही बदलेला ठेवते मी आणि आपल्याला आता घ्यायचा आहे कांदा चिरून. आता कांदा आपल्याला ना बारीक चिरून घ्यायचा आहे.
त्या पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा वायचं जास्तच भाजीला घालायचा, म्हणजे भाजी जास्त चविष्ट लागते आणि कांद्याने चव सुद्धा वाढते आणि शरीरातले आपल्या कांदा हे शरीराला आपल्या चांगला आहे, म्हणजे म्हणून कांदा आपल्याला भरपूर घालायचा आहे. कमीत कमी अर्धा डिश तरी आपल्याला कांदा इथं घालायचा आहे भाजीला. आपला कापून झालेला आहे चांगला, एक बारकी डिश कांदा घेतलेला आहे चिरून मी. आणि आता तवा सुद्धा इकडं तापलेला आहे. भाजी नेहमी लोखंडाच्या तव्यात करायची, कारण लोखंडाकडून सुद्धा आपल्या शरीराला का नाही लोह मिळत असतं. आणि नेहमी का नाही कुठल्या भाज्या केल्या तर तव्यामध्ये करायचा, म्हणजे तुमची कढई असू द्या नाही तर लोखंडी तवा असू द्या. आता ह्याच्यात घालते मी तेल. तवा गरम झाल्यामुळं ना तेल लगेच गरम झालेलं आहे. आता चटणी कुटताना मी जिरं घेतलं होतं, तरी आपण आता फोडणीला टाकायचं थोडंसं जिरं चांगलं फुलवून घ्यायचं आणि त्यात टाकायचा कांदा. भाजी बघा ही करायला पण सोपी असते या, जास्त काही अवघड नाही ह्याच्यात. आणि कांदा आपल्याला चांगला लालसर होस्तवर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजलाय बघा, रंग चांगला बदललेला आहे, लालसर असा कांदा भाजून झालेला आहे. आता ही कुटलेली चटणी आपल्याला त्याच्यात परतून घ्यायची चांगली. आपण भाजीला अजिबात पाणी वापरणार नाही. ही चटणी आपल्याला ह्या तेलात आणि कांद्यात चांगली अशी भाजून घ्यायची.
जिऱ्यामुळं काय होतंय, चांगला मस्त असा वास सुद्धा सुटला जातो आणि चव चांगली मस्त अशी येते. म्हणून आपल्याला जिरं का नाही कुटताना घातलं आणि असं तेलात तळलं का नाही म्हणजे मस्त असतं. चांगली चटणी भाजून झाली आपली. आता ही धुवून घेतलेली भाजी ह्याच्यात टाकायची आणि चांगली परतून परतून घ्यायची आपल्याला. चांगली आता भाजी आपल्याला ही परतून घ्यायची. कवळी कवळी पानं भाजीची घेतली म्हणजे का नाही भाजीला कडवटपणा कमी असतो या, आणि निबार पाने घेतली का नाही की भाजीला मग कडवटपणा येतो. म्हणून आपण कवळी कवळी भाजी घेतलेली ही. आता बघू शकता तुम्ही, आपण अजून पाण्याचा अजिबात वापर केला नाही. मिठाच्याच पाण्यात आहे का नाही ह्याला पाणी सुटलं जातं आणि भाजी चांगली अशी चवदार होती या. वारं सुटलं या, त्याच्यामुळे जाळ सुद्धा वाईस लागायला वाईस सारखं दुसरा जाळ फुकावा लागतो या. चांगली भाजी आपली परतून झालेली. एवढी घमेलभर भाजी होती चांगली कढई भरून तर शिजून बघा अजून ह्याच्यापेक्षा बारीक होणार आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची. चला आता दहा मिनिटं झालेली इथं भाजी बघूया आपण पाणी सुटलंय का. हा बघा, बघू शकता तुम्ही भाजीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. एकदम भाजी आपली शिजत आलेली आहे.
दाखवते तुम्हाला. एकदम भाजीच भाजीचा असा गाळ झालेला आहे. आता भाजीला चांगला जाळ लावून आपल्याला भाजी चांगली परतून घ्यायची आहे. तर भाजी आपली परतून चांगली झालेली, वास तर इतका मस्त सुटलाय का नाही बघा. आता ह्याच्यावरती का नाही आपण टाकायचा शेंगदाण्याचा कूट. जेवढा आपला भाजीला पाहिजे ना एवढाच टाकायचा, जास्त प्रमाणात पण शेंगदाण्याचा कूट नाही वापरायचा. आता ही भाजी चांगली अशी परतून घ्यायची. पोरं सुद्धा आवडीने खात्यात. मस्त भाजी आपली तयार झालेली आता. बघा किती वेळ, एक दहा मिनिटात भाजी आपली करून तयार झालेली. फक्त काय होतं, भाजी जी आपल्याला आहे ना ही निवडायला निसून घ्यायला ना आपल्याला थोडासा वेळ लागतोय, नाहीतर मग भाजी करायला सोपी आहे आणि कमी साहित्यात पण होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा आयुर्वेदिक फायदा असं भरपूर आहेत आपल्या शरीरात. अजून भाजीत थोडंसं मला पाणी वाटतंय म्हणून मी चांगला जाळ लावून नाही का नाही अशी परतून घेते या. जोपर्यंत तव्याला भाजी लागत नाही तोपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. म्हणजे एकदम अशी सुट्टी होती, बघू शकता तुम्ही, एकदम बघा कशी सुट्टी होती भाजी, म्हणून आपल्याला चांगली अशी परतून घ्यायची. जेवायसाठी आपली मस्त अशी आपली भाजी तयार झालेली. आता जेवायला घेते. आणि तशीच आहे का नाही जेवस्तवर आहे ना तव्याला एकदम जास्तच लागल आणि मग करपाट वाशील म्हणून आहे ना या दिवसात काढून घेते भाजी.
पानांची भाजी आपली तयार झालेली आणि मी जेवायला सुद्धा घेतलेले. आता शनिवार असल्यामुळं शाळेत गेल्यामुळं का नाही पोरं सुद्धा घरी नाहीत, त्याच्यामुळं म्हटलं चला आता मी जेवते. तर ही शेवग्याच्या पानांची भाजी का नाही आपल्या शरीरातलं कॅल्शियम, हाडातलं कॅल्शियम, रक्तातलं कॅल्शियम एकदम भरपूर प्रमाणात वाढवतं. आणि ज्यांना कुणाला सांधिवात असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल, मणक्यादुखीचा त्रास असेल आणि पित्ताचा त्रास असेल, हातापायांना मुंग्या येतात, रात्री झोपलं की सकाळी जर आपण उठताना म्हणलं का नाही तर ह्या आपल्या हातापा हातांना तरी कमीत कमी मुंग्या जास्त येतात, नंतर पायांना येतात. म्हणजे त्या मुंग्या काय येतात का तर आपल्या हाडातलं कॅल्शियम कमी झाल्यामुळं का नाही आपल्या हातापायांना मुंग्या येतात आणि वात व्हायला सुरुवात होतोय. म्हणून एका नाही ही भाजी आठवड्यातनी एकदा तरी खावावी. आणि सलग ही भाजी जर तुम्ही पाच दिवस कंटिन्युटी जर ही भाजी तुम्ही खाल्ली ना सलग पाच दिवस, तर तुमचं का नाही शरीरातलं कॅल्शियम वाढायला सुरुवात होतं. आणि सकाळी उठल्या उठल्या जर अनुशापोटी ह्यातला कवळा शेंड्याचा जर पाला तुम्ही खाल्ला ना तर आपलं पित्त शरीरातलं नाहीसं होतं. तर चला मग मंडळी या जेवायला. एक नंबर भाजी झालेली आहे. तुमच्या मेथीच्या भाजीला मागं सरणारी ही भाजी. माणसाला वाटतं की काय त्या झाडाचा पाला तोडून आणायचा आहे, काय त्याची भाजी करून खायची, पण अहो ह्या भाजीत एका नाही लय महत्व आहे. इतकं महत्व दडलेलं आहे ना की समजणाऱ्याला समजतं. म्हणून ही भाजी ना आवर्जून करून खावावी. आणि असा बाई शेंगदाण्याचा कूट बीट घातला का नाही लहान लेकरं सुद्धा खात्यात. काय सुद्धा वापरलं नाही मी, फक्त घरचा कांदा, तेल, घरच्या शेंगदाण्याचा कूट होता, जिरं, एवढंच मी फक्त सामान वापरले, तरी पण ह्याला चव येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही आमची आजी, आमची आई हे अशा पहिल्या भाज्या करायच्या का नाही, त्याला तर नुसतं लसूण खुडून टाकायच्या आणि कांदा चिरून टाकायचा. कुठला आलाय पहिला शेंगदाण्याचा कुटण काय, तरी त्या भाजींचा चुलीवर टाकल्या टाकल्या त्याचा वास अवतीभोवती पसरायचा. त्यावेळेची भाजी आणि ह्या वेळेच्या भाजी सुद्धा फरक झालेला आहे. वातावरणच आपलं बदलत चाललेलं आहे. म्हणून ह्या वातावरण बदलत चालल्यामुळं का नाही आपल्याला अशा रानभाज्या खाणं गरजेचं आहे. आणि त्या मिळतात म्हणजे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात.
मस्तच भाजी झालेली, तिखटाने मिठाने सगळ्या बाजूनी ही भाजी एकदम छान झालेली. आणि अशी आभाळाच्या सावलीखाली आणि मोकळ्या वातावरणात जर तुम्ही अशा भाज्या करून जर खाल्ल्या ना, काय ह्याचा आनंद तुम्हाला सांगू, एक वेगळाच आनंद असतो. तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही आजची आमची शेवग्याच्या पानांची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.